अंजनगाव सुर्जी येथे वीज कंपन्यांच्या खाजगीकरणाविरोधात लाक्षणिक लक्षवेधी धरणे आंदोलन व संप. आपण पाहत आहेत बहुजन इंडिया न्यूज टुडे. चला तर पाहूया आजच्या ताज्या बातम्या. महाराष्ट्र राज्य विद्युत कर्मचारी, अभियंते आणि अधिकारी कृती समितीतर्फे वीज कंपन्यांच्या खाजगीकरणाच्या विरोधात दि. 9 ऑक्टोबर रोजी अंजनगाव सुर्जी येथे एकदिवसीय लाक्षणिक धरणे आंदोलन व संप करण्यात आले. या आंदोलनात महावितरण, महापारेषण आणि महानिर्मिती कंपन्यांतील कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले. आंदोलनकर्त्यांनी स्पष्ट केले की हे आंदोलन आर्थिक मागण्यांसाठी नसून वीज ग्राहक आणि जनतेच्या हितासाठी आहे. कृती समितीने शासनाच्या खाजगीकरण धोरणाचा निषेध करत अदानी, अंबानी यांच्या हिताचे निर्णय थांबवावेत अशी मागणी केली. तसेच महावितरणच्या नफ्याच्या क्षेत्रात खाजगी भांडवलदारांना प्रवेश रोखावा, जलविद्युत प्रकल्पांचे बॉट तत्वावर खाजगीकरण थांबवावे, स्मार्ट प्रीपेड मीटरचा निर्णय रद्द करावा, जुनी पेन्शन योजना लागू करावी, पदोन्नतीतील आरक्षण अंमलात आणावे आणि रिक्त पदे तातडीने भरावीत अशा मागण्या मांडल्या. दरम्यान शासनाने कृती समितीच्या प्रतिनिधींशी चर्चा करून मागण्यांवर तोडगा काढण्यासाठी बैठकीस बोलावल्याने आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले. आता सरकार व कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांसोबत काय चर्चा होते याकडे वीज कर्मचारी, अभियंते व सामान्य जनतेचे लक्ष लागले आहे. अंजनगाव सुर्जीवरून मनोज मेळे.
संयुक्त कृती समितीचा, हमारी युनियन.
अंजनगाव सुर्जी या ठिकाणी महाराष्ट्र विद्युत कंपनीच्या समोर खाजगीकरणाच्या विरोधात कर्मचारी, अभियंते आणि सर्व ते कर्मचारी या ठिकाणी उपोषणाला बसले आहेत. काय मागण्या मुख्य आहेत, थोडक्यात आपण सांगाल सर? या ठिकाणी आपण कशासाठी उपोषणाला बसले?
आमची जे कृती समिती आहे, पूर्ण महाराष्ट्रभर 9, 10 आणि 11 या संपाची हाक आमच्या कृती समितीने दिलेली आहे. यामध्ये आमची प्रमुख मागणी आहे की जे जे काही रिस्ट्रक्चरिंग आमच्या या कंपनीमध्ये सध्या प्रशासन लादत आहे, ते रिस्ट्रक्चरिंग तात्काळ थांबवून त्यावर योग्य ते तोडगा या सगळ्या संघटनेला बोलवून, म्हणजे जे योग्य मार्गाने हे रिस्ट्रक्चरिंग करावं असं सगळ्या संघटनेचं मत होतं. परंतु त्याला बगल न देता हे एकतर्फी रिस्ट्रक्चरिंग जे प्रशासनानं लावलेलं आहे, तो एक महत्त्वाचा मुद्दा आमच्या आजच्या ह्या आंदोलनाचा आहे. त्यानंतर दुसरा मुद्दा आहे, वर्ग 3 आणि 4ची सरळ सेवा भरती ही जी शासनाने थांबवलेली आहे, ती तात्काळ सुरू करण्याची या संपाच्या माध्यमातून प्रशासनाला आम्ही आवाहन केलं आहे. 50% जागा रिक्त असतानाही अतिशय वाईट परिस्थितीमध्ये आज आमचा कर्मचारी हा प्रत्येक खेड्यातल्या किंवा शेतकऱ्यांना सेवा देण्याचं काम करत आहे. परंतु असं करत असताना जेव्हा 50% जर कर्मचारी कमी असताना अतिशय हालाकीच्या परिस्थितीमध्ये याला त्रास सहन करून लोकांना हे सेवा देत आहे. परंतु प्रशासनाने 4चे पदं हे तात्काळ भरावे, जेणेकरून जनतेला योग्य ती सेवा आमचे कर्मचारी देतील असं आम्ही सांगत आहोत. परंतु त्यावर कोणताही तोडगा प्रशासन काढत नाही आहे. त्यांची सेवा आणि गोरगरिबांना योग्य ती म्हणजे सेवा देणे हे आमचं संपाच्या माध्यमातून उद्देश आहे.
या ठिकाणी महाराष्ट्र राज्य विद्युत कर्मचारी संघटने कृती समिती आणि संघटनेच्या आणि संपूर्ण राज्यभर हे आंदोलन चालू आहे. त्याची आता दखलसुद्धा या विद्युत बोर्डाने घेतलेली आहे आणि त्या 11 तारखेला त्यांना बोलावलेलं आहे. पण आता नेमकं मागण्या होतात किंवा नाही, जनतेला त्रास सहन करावा लागत आहे. यामुळे त्यांचं म्हणणं आहे की आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. मनोज मेढे, बहुजन इंडिया न्यूज टुडेसाठी अंजनगाव सुर्जी.
बात तो तुमको करनी होगी, बात तो तुमको करनी होगी, बात तो तुमको करनी होगी, न्याय तो तुमको देना होगा, न्याय तो तुमको देना होगा. नहीं दिए तो नहीं दिए तो नहीं.